नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेतर्फे सोलर सिस्टीम कशी लावतात, त्यामधील दोष कसे ओळखावे आणि त्याचे निर्मूलन कसे करावे या विषयावर गेस्ट लेक्चर आणि सोलर साईट व्हिजिटचे आयोजन दिनांक 5 मे 2024 रोजी करण्यात आले. याप्रसंगी रेलिटेक एनरकॉन OPC private limited या कंपनीचे डायरेक्टर राजेश राठी, सोलर तज्ज्ञ यांनी सौर मूलभूत गोष्टींचा परिचय, ऊर्जा स्रोत, बॅटरी, लोडसाठी वीज व्होल्टेज आणि विद्युत प्रवाह आवश्यक आहे, ऊर्जा संग्राहक आणि कन्व्हर्टर, सौर ग्रीड चालू आणि बंद प्रणाली, सौर panel, solar module mounting structure, सौर पॅनल फिक्सिंग, एकूण कनेक्शन, सौर ऊर्जा निर्मितीचे मोजमाप, generation meter, net meter, solar plant बसवण्याचे काम, स्थान चिन्हांकित करणे, संरचना स्थापित करणे आणि सौर पॅनल निश्चित करणे, चाचणी केलेल्या मीटरची स्थापना आणि वायरिंग, तसेच सोलर क्षेत्रातील रोजगाराच्या संधीबद्दल माहिती सांगून इलेक्ट्रिकल कोर्समध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाखा व्यवस्थापक वल्लभ कुलकर्णी, शिक्षक ज्ञानेश्वर सुतार आणि SRO Supriya More आदी उपस्थित होते.